छत्रपती संभाजी महाराज हे त्यागाचं पहिलं मूर्तिमंत उदाहरण आहे व दुसरं उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसूबाई हे त्यागाचं दुसरं मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या पतीच्या हत्येनंतर त्यांनी दिलेला लढा, त्यानंतर सोडलेलं राज्य व त्यानंतर अत्यंत यातनामय अशी कैद आणि पुन्हा स्वराज्यात परत येऊन आपल्या मुलानं संपूर्ण देशावर राज्य करताना पाहणं, हे सगळं ज्यांनी बघितलं त्यांचं नाव म्हणजे महाराणी येसूबाई. जर तुम्ही chhava मूवी बघितला असेल किंवा त्याचा ट्रेलर बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की आपले जे ॲक्टर आहेत विकी कौशल सर यांनी खूप छान ॲक्टिंग केली आहे मूवीमध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की संभाजी महाराजांचं चरित्र. तर यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा इतिहास बघायला मिळतो. त्यानंतर महाराणी येसूबाई यांच्याबद्दल जास्त काही दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे आपण आज इथे बघणार आहे महाराणी येसूबाई यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. तर यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराणी येसूबाईंनी काय केलं, त्यांच्यासोबत काय घडलं, त्यांनी पुढे जाऊन कसं स्वराज्याची रक्षा केली, कसं स्वराज्य राखलं हे आपण बघणार आहे. संभाजी महाराज जेव्हा नऊ वर्षाचे होते व महाराणी येसूबाई आठ वर्षाच्या असताना एकोणावीसशे सहासष्टच्या आसपास साधारण त्यांचं लग्न झालं आणि पुढे त्यांनी जवळपास तेवीस वर्ष संसार केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातच अनेक पत्रे, अभयपत्रे यांच्यावर महाराणी येसूबाईंच्या नावानं श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का इतिहासात आढळतो. गो स सरदेसाई महाराणी येसूबाईच्याबद्दल लिहितात की इतका तिच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास होता की राज्यातला कोणताही हुकूम येसूबाईंच्या नजरेखालून गेल्याशिवाय सुटत नसे. पुढे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं संगमेश्वरला कैद केलं. त्यानंतर त्यांना प्रचंड यातना देऊन तुळापूरच्या मुक्कामी त्यांची हत्या करण्यात आली. इथपर्यंत जो इतिहास आहे तुम्ही तो वाचला असेल किंवा chhava चित्रपटात बघितलाही असेल. पण ज्या क्षणी संभाजी महाराजांची हत्या झाली त्या क्षणी संभाजी महाराजांचं संपूर्ण कुटुंब म्हणजे त्यांची पत्नी महाराणी येसूबाई, त्यांचा मुलगा युवराज शाहू, त्यांचा भाऊ राजाराम महाराज आणि त्यांच्या पत्नी ताराबाई, जानकीबाई, राजसबाई हा सगळा राजपरिवार रायगडावर होता. आणि औरंगजेबचा पुत्र असलेला शहजादा आझमशहा, गाजीउद्दीन फिरोज जंग, जुल्फिकार खान असे तीन तीन मुघलांचे बडे सरदार चाळीस हजारांची फौज घेऊन रायगडला वेढा घालून बसले होते.
हंबीरराव मोहिते यांचं अगोदरच निधन झाल्यामुळे त्यांच्यासारखा मोठा माणूस यावेळी नव्हता. त्यामुळे त्यावेळी रायगडावर सगळी जबाबदारी रायगडाच्या थोरल्या सुनबाईवर होती, ती म्हणजे महाराणी येसूबाईवर. येसूबाईचा एक चुकीचा निर्णय छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं सगळं राज्य धुळीला मिळू शकलं असता. त्यावेळी महाराणी येसूबाईंनी रायगडावर एक मसलत मांडली. रायगडावर रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रुपाजी भोसले, संताजी भोसले असे अनेक सरदार होते. सर्वांना हीच अपेक्षा होती की महाराणी येसूबाई आपल्या मुलाला म्हणजे संभाजी महाराजांच्या मुलाला युवराज शाहूला गादीवर बसवतील आणि त्याला राजा करतील. पण महाराणी येसूबाईंनी आपल्या सात वर्षाच्या मुलाला गादीवर न बसवता अठरा वर्षांच्या एका जबाबदार व्यक्तीला राजा बनवलं, ते म्हणजे राजाराम महाराजांना. राजाराम महाराज हे संभाजी महाराजांचे भाऊ होते. येसूबाईंनी राजाराम महाराजांचं मंचकरोहण केलं हे चित्रपटमध्ये तुम्ही बघितलं असेल. त्यांनी आपलं पुत्रप्रेम बाजूला ठेवलं आणि स्वराज्य हिताला महत्त्व दिलं. इथं महाराणी येसूबाईंनी जे सांगितलं त्यात त्या म्हणाल्या. शाहूंचे वय लहान, राज्य तर गेलेच आहे. त्याअर्थी तुम्ही सर्वही पराक्रमी सरदार यांनी एक विचार करून राजारामसाहेबांना घेऊन बाहेर पडावे. मुलास बाहेर जाऊन राहाणे ऐशी जागा रायगडाहून दुसरी नाही. त्याअर्थी मुलास व आम्हास येथील बंदोबस्त करून येथेच ठेवावे. तुम्ही बाहेर पडून फौजा जमा करून बंदोबस्त राखला असता येथे किल्ला पडणार नाही. तथापि थोडी बहुत मसलत पडली असतानाही. हा किल्ला बेलाख वर्ष सहा महिने टिकाऊ पडेल. शत्रूचे प्राबल्य विशेष त्याअर्थी चंदीचंदावर प्रांती जाऊन दम खाऊन मसलत वळवून राज्य साधणही पडेल तर करावे. तरी ये समयी संपूर्ण कुटुंब निघोन एकदाच सर्वांनी शत्रूस हस्तगत व्हावे ऐसे होईल. पल्ला पोहोचणार नाही. यास्तव राजारामसाहेब व त्यांचा कबिला ऐसे निघून जावे. सर्वांनी एके ठायी मोहास पडून राहिल्यास सारी मसलत येथेच पडून सर्वांनी सापडावे ऐसे होईल. थोडक्यात महाराणी येसूबाई म्हणत होत्या, लाख मेले तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. सगळेच रायगडावर राहिले तर संपूर्ण कुटुंब औरंगजेबाच्या ताब्यात जाईल. त्यापेक्षा राजाराम महाराजांनी महाराष्ट्र सोडून जावे.
जंजीला जाऊन तामिळनाडूमध्ये जाऊन राज्य मिळवावे. तिथून पुन्हा येऊन आम्हाला औरंगजेबाच्या कैदेतून सोडवावे. तोपर्यंत रायगडाचा किल्ला सहा महिने ते एक वर्ष आम्ही आरामात लढू. आणि जर असं काही शक्य झालं नाही तरी किमान स्वराज्य तरी जिवंत राहील. भलेही आम्ही कैदेत पडू, पण सगळेच कैदेत पडण्यापेक्षा हे चांगलं. म्हणून महाराणी येसूबाईच्या आदेशाप्रमाणे राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई आणि राजसबाई आणि इतर काही निवडक सरदार दक्षिणेत तामिळनाडूत जंजीला गेले. तिथं जाऊन त्यांनी स्वराज्य जिवंत ठेवलं जवळजवळ पुढच्या आठ वर्षांसाठी. येसूबाईंनी राजाराम महाराजाला पाठवून दिलं आणि त्या आता रायगड लढायला सज्ज झाल्या. थोडक्यात सोळाशे एकोणनव्वद पासून हा रायगडाचा वेढा चालू होता. महाराणी येसूबाईंच्या बरोबर रायगडावर यावेळी चांगोजी काटकर, येसाजी कंक, जोत्याजी केसरकर यांच्यासारखे निष्ठावंत सेवक होते. रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाच्या सैन्याचे लचके मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्या येऊन तोडत होते. त्यामुळे जुल्फिकार खानासाठी रायगड जिंकणं देखील अशक्य होत होतं. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यासारखे सरदार ही कामगिरी बजावत होते. रायगडाचा वेढा दिवसेंदिवस लांबतच चालला होता. हे पाहून औरंगजेब देखील जुल्फिकार खानावर संतापला होता. एवढ्या मोठ्या प्रचंड फौजेसमोर एक स्त्री फक्त आपल्या जिद्दीच्या आणि स्वराज्याच्या प्रेमाच्या पोटी गेल्या आठ ते नऊ महिने एक किल्ला लढवत होती हे पाहून औरंगजेबनं देखील तोंडात बोटं घातली. पण त्या काळात एक चुकीची बातमी रायगडावर येऊन धडकली आणि घात झाला रायगडावर. असे समजले की राजाराम महाराज दक्षिणेकडे जात असताना तुंगभद्राच्या नदीकाठावर मुघल सरदारानं त्यांना कैद केलं. त्यामुळं राजाराम महाराजांचं पुढंही तेच होईल जे संभाजी महाराजांचं झालं असा विचार येसूबाईंनी केला. आणि पुन्हा त्यांना असं वाटलं की आता पुन्हा एकदा स्वराज्य जिवंत ठेवण्याचा प्रश्न उभा राहतोय. आणि म्हणून येसूबाईंनी जुल्फिकार खान समोर तहाची बोलणी केली. कारण त्याचवेळी सूर्याजी पिसाळ यांच्यासारख्या काही फितुरांनी रायगडाचे रस्ते देखील मुघलांना दाखवायला सुरुवात केली होती. रायगडाचे नकाशे औरंगजेबाने यांच्याकडून बनवून घेतले होते. त्यामुळं त्या परिस्थितीत महाराणी येसूबाईचा निर्णय योग्यच होता. मुघल देखील आता जेरीस आले होते. त्यामुळे येसूबाईंनी काही अटीवर रायगड मोगलांना द्यायचं ठरवलं. त्या बदल्यात आपल्या माणसांची सुरक्षितता, आपल्या स्त्रियांची अब्रूला धक्का लागणार नाही असं वचन त्यांनी जुल्फिकार खानाकडून कुराणवर हात ठेवून घेतलं.
असा शब्द येसूबाईंना औरंगजेबची मुलगी असलेली झीनत उन निसा हिने देखील दिला होता. अखेर तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला जवळजवळ नऊ ते दहा महिन्यांनी मराठ्यांची राजधानी रायगड मोगलांच्या स्वाधीन झाला आणि महाराणी येसूबाई आणि युवराज शाहू कैदेत पडले. अठरा वर्ष युवराज शाहू आणि महाराणी येसूबाई मोगलांच्या कैदेत राहिले. पुढे सतराशे सात साली औरंगजेबच्या मृत्यूनंतर औरंगजेबचा पुत्र असलेल्या अजमशहानं युवराज शाहूची कैदेतून सुटका केली. पण महाराणी येसूबाईंना त्यानं आपल्याजवळ ओलीस ठेवलं. त्यांनी युवराज शाहूला महाराष्ट्रात जाऊन राज्य मिळवायला सांगितलं. त्याप्रमाणे शाहू महाराजांनी महाराष्ट्रात येऊन राज्य मिळवलं. सतराशे आठ साली शाहू महाराजांचा साताऱ्यात राज्याभिषेक झाला आणि सातारा ही मराठ्यांची नवीन राजधानी झाली. बरोबर दहा वर्षांनी साधारण डिसेंबर सतराशे अठरामध्ये मराठा सैन्य पहिल्यांदा दिल्लीवर चाल करून गेलं आणि या सैन्यामध्ये होते बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, खंडेराय दाभाडे, संताजी भोसले आणि असे अनेक सरदार या सैन्यात होते. त्यांनी दिल्लीला जाऊन दिल्लीचा बादशाह बदलला, दिल्लीच्या बादशहाकडून खंडणी घेतली. आणि महाराणी येसूबाईंची मोगलाच्या कैदेतून सुटका केली. चार जुलै सतराशे एकोणावीस रोजी महाराणी येसूबाई, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी, जवळजवळ एकोणतीस वर्ष आठ महिने मोगलांच्या कैदेत राहून स्वराज्यात परत आल्या. तोपर्यंत मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं होतं. आयुष्यात अत्यंत वेदनामय काळ बघितलेल्या पतीची हत्या, स्वतःची कैद असं सगळं काही बघितलेल्या येसूबाईंनी आपल्या मुलाला सबंध हिंदुस्थानचा स्वामी झालेलं पाहिलं. येसूबाईंनी आयुष्यात खूप त्रास सहन केला होता, त्याग केला, पण जेव्हा सतराशे अठ्ठावीस साली त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांनी खूप समाधानानं शेवटचा श्वास घेतला असेल. कारण जे स्वराज्य कोणत्याही क्षणी विझू शकलं असतं ते स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं. जे स्वराज्य जिवंत ठेवण्यासाठी पतीनं आपले प्राण दिले होते ते स्वराज्य महाराणी येसूबाईंनी त्यांच्या राजकारणानं आणि त्यांच्या स्वतःच्या त्यागानं जिवंत ठेवलं. ही महाराणी येसूबाईंची खूप मोठी देण आहे या महाराष्ट्रावर. महाराणी येसूबाईचं खूप मोठे उपकार आहेत. ही महाराणी येसूबाईंची कहाणी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.